नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. रविवारी lalbaug परळ भागात अनेक बाप्पांचं आगमन होतं आणि या निमित्ताने मी सकाळीच डोंबिवलीवरून लालबागच्या दिशेने निघालो. बाप्पाचे आगमन मिरवणुका दुपारपासून सुरू होणार होत्या, पण मी त्याआधीच लालबागमध्ये पोहोचलो. मग काय, lalbaug म्हटलं की डोळ्यासमोर येतं ते गणपतीच्या काही दिवस आधी कोकणात जाणाऱ्या लोकांच्या खरेदीचं ठिकाण. कोकणाव्यतिरिक्त ज्यांच्या घरी बाप्पा येणार आहे ते लोकसुद्धा दादर, परेल, lalbaug इथे विविध वस्तूच्या खरेदीसाठी येतात. इथलं लाडू सम्राट, मासघर, गुरुकृपा हे फेमस आहेतच, पण गणपतीच्या मंडपात लागणारे पडदे, सजावटीच्या वस्तू, झेंडे, रोषणाई तसेच गणपतीत गावी नेण्यासाठी लागणारा मक्याचा चिवडा, फरसाण या लालबागच्या चिवडा गल्लीतूनच मोठ्या प्रमाणावर चाकरमानी घेऊन जातो. नरसय्या गंगाराम आणि दामोदरदास गोवर्धनदास हे तर भजनी मंडळांचे फेवरेट तबला आणि ढोलकी मिळण्याचे ठिकाण. असं सर्व फिरता फिरता लालबागमधील एका दुकानात बाहेर असणाऱ्या टी शर्टने माझं लक्ष वेधून घेतलं. जास्त उत्सुकता म्हणून मी या दुकानात शिरलो. या दुकानाचं नाव होतं तर्फे शंभर टक्के marathi art shop. यांची खासियत म्हणजे आता श्रावणातील येणाऱ्या प्रत्येक सणांचे टी शर्ट यांच्याकडे मला पाहायला मिळाले. हे आहेत लहान मुलांसाठी rakshabandhan विशेष टी शर्ट. स्वातंत्र्य दिनासाठी देखील वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये टी शर्ट तुम्हाला इथे पाहायला मिळतील. मग येतो dahihandi चा सण. याचं सुद्धा खूप कलेक्शन तुम्ही इथे पाहू शकता. इथल्या लहान मुलांसाठी असणाऱ्या टी शर्टची साईज अठरा ते सव्वीस असून टी शर्टची किंमत दोनशे पन्नास रुपये आहे. मोठ्या मुलांसाठी अठ्ठावीस ते चौतीस साईज टी शर्ट तीनशे रुपये, रेडियम प्रिंट टी शर्ट तीनशे पन्नास रुपये. dahihandi नंतर येतो ganpati बाप्पाचा सण. या सणाचे देखील छान छान टी शर्ट तुम्ही इथे पाहू शकता.
छत्तीस ते चव्वेचाळीस साईज असणाऱ्या टी शर्टची किंमत इथे चारशे रुपये आहे. जर या साईजमध्ये तुम्हाला रेडियम प्रिंट टी शर्ट घेतलात तर ती चारशे पन्नास रुपयाला तुम्हाला इथे मिळेल. यांच्या प्रत्येक टी शर्टवर मराठीतून एक कला सादर केली आहे. तसेच काही ना काही संदेश आणि विनोदी marathi मन असणारे टी शर्ट इथे मला पाहायला मिळाले. कोकणी माणूस आणि गणेशोत्सव यांचं एक अतूट नातं दाखविणारे काही Tshirts मी यांच्याकडे पाहिले. तुम्ही यांचे टी शर्ट ऑनलाईन देखील ऑर्डर करू शकता. टी शर्ट बुकिंगसाठी संपर्क मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे. हे आहेत Konkan special T shirt. X L आणि डबल एक्सेल साईजमधील कुर्ते तुम्हाला इथे सहाशे रुपयापासून मिळतील. हे दुकान तुम्हाला chinchpokli रेल्वे स्थानकापासून जवळ आहे. Landmark kubal masala lane, Digvijay mill चाळच्या खाली. दुकानाचा संपूर्ण पत्ता मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे. मग गणपतीच्या खरेदीला आणि आगमनाला तुम्ही lalbaugला आलात तर नक्की या दुकानात येऊन दर्जेदार marathi कला सादर केलेले टी शर्ट तुम्ही घ्या. आता वेळ झाली आहे तो आपला व्हिडिओ इथेच थांबवायची. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.